पाचगणी येथील बहाई संस्थेचं पाकिस्तान कनेक्शन फेक असल्याचं उघड, उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची माहिती. नजरचुकीने नाव कमी करायचं राहून गेल्याची उपजिल्हाधिकारी यांनी दिली माहिती. महाराष्ट्र महसूल अधिनियमानुसार योग्य तो बदल करण्याचे दिले आदेश. पाचगणीत पाकिस्तान कनेक्शन असल्याचं सामाजिक कार्यकर्ते अनमोल कांबळे यांनी केला होता गौप्यस्फोट. पाचगणी येथील न्यू इरा शाळेचे पाकिस्तान कनेक्शन अशी माहिती समोर आल्यानंतर या सर्व घटनांमुळे साताऱ्यात एकच खळबळ माजली होती. या सर्व प्रकारावर साताऱ्यात उलटसुलट चर्चा सुरू असताना जिल्हा प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली. पाचगणी येथील पाकिस्तान ब्रह्मदेश असणारा सातबारा व पाकिस्तानचे या शाळेचे असणारे कनेक्शन याबाबत कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी सदर घटनेची कसून चौकशी केल्यानंतर या घटनेचा खुलासा केलेला आहे. पाहुयात याबाबत नागेश पाटील यांचा पाचगणी कनेक्शनच्या बाबत असणारा हा खुलासा.
श्री अनमोल कांबळे जे प्रेरणा जनकल्याण व सामाजिक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी इथे एक तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये पाचगणी शहरातील mhahableshor तालुक्यातील गट नंबर 128मध्ये पाकिस्तानचा उल्लेख असणारा सातबारा अस्तित्वात आहे व त्याची चौकशी व्हावी असं उल्लेख केला होता. त्या अनुषंगाने स्थानिक स्तरावर सखोल चौकशी करण्यात आलेली आहे. प्रश्नाधीन गट नंबर हा 128 होता आणि त्या गट नंबरमध्ये क्षेत्र हे जवळपास 4 हेक्टर 91 आर होतं आणि त्याच्यावर अभिलेखामध्ये National Spiritual Assembly of Baha'is of Bharat Pakistan व ब्रह्मदेश असं नाव आहे. वास्तविकता चौकशीमध्ये असं आढळून आलं की मूळ नाव हे National Spiritual Assembly of Baha'is of India and Burma असं होतं. सदर संस्था ही 1860च्या संस्था नियम अधिनियम नोंदणी अधिनियमानुसार नोंदवली होती. 1948 नंतर सदर संस्थेचं नाव बदलून National Spiritual Assembly of Baha'is India Pakistan and Burma असं करण्यात आलं होतं. सदर संस्थेने सदरची मिळकत 1953 सालामध्ये खरेदी केलेली आहे आणि 1959मध्ये सदर संस्थेचं नाव बदलून हे National Spiritual Assembly of Baha'is of India असं झालेलं आहे. संस्थेच्या उर्वरित मिळकतींवर त्याप्रमाणे नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. नजरचुकीने सदर बाबतीत सदर संस्थेकडून या नावाचा जो बदल होता तो सातबाऱ्यावर तसाच राहिल्या कारणास्तव असा गोंधळ त्या तक्रारदाराच्या मनात निर्माण झाल्याची शक्यता आहे. संस्थेचं नाव यापूर्वीच बदलून National Spiritual Assembly of Baha'is of India असं आहे आणि त्यानुसार संबंधित संस्थेला कळवून त्याप्रमाणे महाराष्ट्र महसूल अधिनियमाच्या तरतुदीन्वये त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यात येतील.
वास्तविकता याबाबत तक्रारदाराने जे पाकिस्तान कनेक्शन किंवा इतर जे उल्लेख केले होते अशा स्वरूपातलं कुठलेही उल्लेख किंवा संदर्भ या निमित्ताने आढळलेला नाही आणि या अनुषंगाने संबंधिताला कळवण्यात येईल.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी 12वी, ST पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute, Satara.
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.